Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती लागू करू नये, नवीन स्मृती तयार करावी. शिक्षणतज्ज्ञ तथा पुनरुत्थान विद्यापीठाच्या कुलपती श्रीमती इंदुताई काटदरे यांची प्रतिक्रिया. शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती लागू करू नये, मात्र आजच्या काळातली नवीन स्मृती तयार करावी. स्मृती म्हणजे जीवन जगण्याचे नियम असतात, अशी प्रतिक्रिया प्रख्यात शिक्षणतज्ज्ञ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रचारक तथा अहमदाबाद येथील पुनरुत्थान विद्यापीठाच्या कुलपती श्रीमती इंदुताई काटदरे यांनी आज सहा जून रोजी एस के न्यूज लातूरशी बोलताना दिली. महाराष्ट्र राज्य सरकारने शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती आणि धार्मिक ग्रंथांचा समावेश करण्याबाबतचा आराखडा तयार केला असून त्यावर शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी सही देखील केली आहे. सरकारच्या निर्णयाविरोधात राज्यभरात तीव्र नि निषेध नोंदवला जात आहे. याच संदर्भात पुनरुत्थान विद्यापीठाच्या कुलपती इंदुताई काटदरे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सदरची प्रतिक्रिया दिली आहे. आपल्यासोबत आहेत श्रीमती इंदुताई काटदरे. काय म्हणाल्या इंदुताई ते आपण प्रत्यक्षात पाहूया. महाराष्ट्र शासनानं अ, अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीच्या ओव्या समावेश करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सरकारच्या विरोधामध्ये अ, वादविवाद निर्माण झाला, निदर्शने झाली. या विषयावर तुमचं काय मत?
एक तर मी महाराष्ट्रात नसतेच मुळी, मी गुजरातमध्ये राहते, म्हणून बारकाव्यापासून तर काही मला फार सांगता येणार नाही.
हं. नाही नाही मनुस मनुस मनुस्मृतीच्या ओव्या किंवा मनुस्मृती समाविष्ट करायची अभ्यासक्रमात या या विषयाबद्दल.
हो, पण पण हो, पण शिक्षणाचं पॉलिटिसायझेशन हे तर करण्याचं सगळ्यांची प्रवृत्ती चाललीच आहे आता, म्हणून ते तसं होतं.
हं. हं.
त्याच्यामुळे तसं होतं की स्मृती स्मृतीमधून ओव्या ठेवल्या तर एक समाज विरोध करेल, पुराणाच्या आयती ठेवल्या तर दुसरा कोणी विरोध करेल.
नाही, तुमच्या दृष्टीने योग्य आहे का अयोग्य अ, मनुस्मृती लागू करणं अभ्यासक्रमात?
काय मनुस्मृती लागू करू नये, आजच्या काळातली नवीन स्मृती निर्माण करायला हवी.
हं.
स्मृती म्हणजे व्यवहारातले नियम.
हं.
जसं आपण पूजा करताना नियम असतात की नाही, की तुम्ही आचमन करा उजव्या हाताने करा हो, काय डाव्या हाताने कशाला करता असं तर म्हणेल ना कोणी.
हं, हं.
त्याला स्मृती म्हणतात. की तुमच्या मुलीसाठी नवरा निवडायचा आहे तर कसा निवडायचा, त्याच्यासाठी सगोत्र करू नये, सपिंड करू नये. आता ह्याच्या मागे तर वैज्ञानिक जेनेटिक सायन्सचंच कारण आहे. मग ते जर स्मृतीमध्ये सांगितले असेल तर मान्य करायला हवं. स्मृतीत सांगितलं म्हणून मान्य नाही करायचं असं करू नये. तर आजच्या काळात लोकांना समजवण्यासाठी हे स्मृती म्हणजे आहे काय, ते ते पहिला प्रयत्न करावा आणि मग मनुस्मृती लागू करावी की न करावी ते ठरवावं.